नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहतात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. मंडळी, मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी म्हटलं होतं की आपल्याला नेमकं आपल्या कुंडलीच्या संदर्भातून, आपल्याच जन्मनक्षत्र गोचरीच्या माध्यमातून, त्या माध्यमातून जे मार्गदर्शन आपल्याला ज्योतिषी कुंडलीशास्त्रांनी करून दिलेलं आहे त्याचा सदुपयोग कसा साधायचा ह्या विषयाचा व्हिडिओ घेऊन मी समोर येईन म्हणून तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं. त्याच विषयाला धरून आजचा हा आपला व्हिडिओ आपण करूया. ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामध्ये नेमकं आपण आपल्या प्रश्नानुसार काय पाहायचं ह्याच्यावर देखील तुम्हाला एका मागच्या एक दोन व्हिडिओमधून मी सांगितलेलंच आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहायचं की तो प्रत्यक्षामध्ये त्याचा अनुभव कसा घ्यायचा, म्हणजे जे आपल्या जन्मनक्षत्र गोचरीने जे काही आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आपल्या जीवनात, म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनात घडणाऱ्या दैनंदिन घटना प्रसंगांमधले किंवा दैनंदिन फलित ज्या स्वरूपात आपण सामोरे जातो किंवा आपल्याला लाभतात त्या फलितातलं शुभ अशुभता आपण कशी जाणून घेऊ शकतो हे अगदी सहज सोप्या पद्धतीने आपल्याला जाणून घेता येतं. ते कसं हे तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करतो. जन्मनक्षत्र गोचर काय आहे हे पहिलं समजावून घ्या. जन्मनक्षत्र गोचर म्हणजे काय, तर 9 नक्षत्रांचीही क्रमाक्रमाने एकमेकापुढे आलेली 9 नक्षत्र आहेत आणि त्या प्रत्येक म्हणजे आता 9 पायऱ्याच आहेत त्या. जन्मनक्षत्र पहिली पायरी आणि त्याच्यानंतर येणाऱ्या पुढच्या 8 पायऱ्या म्हणजे असे एकूण 9 नक्षत्र समोरासमोर एकामागोमाग एक आपण गृहीत धरायचे आणि प्रत्येक नक्षत्राला प्रत्येक पायरीला एक विशेषण दिलेलं आहे. जसं जन्म नक्षत्र म्हणजे उत्पत्ती, बरोबर आहे. त्याच्यानंतरचं जे नक्षत्र आहे ते आहे संपत, म्हणजे संपन्नताकारक, म्हणजेच आपल्या जीवनामध्ये घडणार म्हणजे लाभणारी जी जी संपत्तीकारक योग आहेत, संपन्नताकारक घटनाप्रसंग आहेत, त्या सगळ्या म्हणजे त्या घटनाक्रमाच्या मागे जी सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते ती ऊर्जा ज्या माध्यमातून मिळते ते माध्यम म्हणजे ते नक्षत्र असतं त्या दिवसातलं किंवा त्या दिवसातल्या संपूर्ण नक्षत्र गोचरीमधलं त्या नक्षत्राची फलितं आपल्याला संपन्नताकारक पद्धतीने मिळत असतात. त्याच्यानंतर येतं नक्षत्र, जी पायरी येते ती आहे म्हणजे विपत्तिकारक. म्हणजे आपण कष्टाने एक म्हणजे खूप कष्टाने एखादं कार्य निर्माण करत असतो किंवा कार्यामध्ये भाग घेत असतो, पण त्या कार्याची पूर्तता होताना आपल्यावर विपत्तीच उद्भवते. म्हणजे अनाकलनीय असते ती विपत्ती, त्रास होतो, अशुभता लाभते किंवा नुकसानीची वेळ येते. त्याच्या मागे देखील कारण तेच आपल्या जन्मनक्षत्राच्या पुढे येणारं तिसरं नक्षत्र असतं. म्हणजे त्या <clears throat> नक्षत्राचा वावर सध्याच्या त्या वर्तमान स्थितीमधल्या ग्रहगोचर स्थितीमधील त्याची म्हणजे सहभाग तिथे उभारून आलेला असतो. <clears throat> चौथं आहे क्षेमकारी. आपण म्हणतो ना क्षेमकुशल लाभलं, त्याला कारणीभूत असतं ते नक्षत्र. त्यानंतर येतं प्रत्यर नक्षत्र, म्हणजे आपली प्रतारणा करणारं, प्रतारणा घडवणारं. ठीक आहे. त्यानंतर येतं प्रतारणा, म्हणजे प्रतारणा, अवहेलना, अपमान, म्हणजे अशा अपमानास्पद गोष्टी घडणार, मनी ध्यानी नसताना त्या गोष्टी त्या घटनाप्रसंगातून आपल्याला त्या पद्धतीचा अपमानाला सामोरे जावं लागतं. तर त्याचं कारण असतं त्या दिवसातलं आपल्याला प्रत्यरी ठरणाऱ्या नक्षत्राचा वावर त्या दिवसातला. त्यानंतर येतं साधक नक्षत्र. साधक म्हणजे साध्य करून देणारं. म्हणजे आपल्याला कुठलंही कार्य साध्य करायचं असेल तर आपण आपल्या जन्मनक्षत्र गोचरीतलं साधक नक्षत्र ज्या दिवशी असतं त्या दिवशी जर आपण ते कार्य आरंभलं किंवा त्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न केला तर ते कार्य आपलं म्हणजे अपेक्षित कार्य आपलं साध्य करून घेता येतं सहजतेने. कारण ते साध्य करण्यासाठी जी काही सकारात्मक ऊर्जा आपल्याला गरजेची असते ती त्या दिवसाच्या त्या नक्षत्राच्या माध्यमातून आपल्याला लाभते. त्यानंतर येतं वध नक्षत्र, म्हणजे अत्यंत अशुभ प्रत्येकाच्या. सातवं येणारं नक्षत्र ते वध नक्षत्र, म्हणजे जी काही अशुभता घडते आपल्यावरती, म्हणजे छोटे मोठे नुकसान होणे, अपघात होणे किंवा एखादं कार्य सिद्धीस न्यायचा प्रयत्न असतो आपला, पण नेमकं शेवटच्या क्षणी त्यात काहीतरी बिघाड होणे किंवा ते विस्कटणे ते कार्य सगळं, म्हणजे नुकसान होणे, त्या कार्यामध्ये अपयश येणे, त्याला कारणीभूत असतं त्या दिवसाचं ते अशुभ ठरणारं नक्षत्र म्हणजे त्याच्या ऊर्जा. ठीक आहे. त्यानंतर येतं मित्र नक्षत्र आणि त्याच्यानंतर परममित्र नक्षत्र. ही आठवी आणि नववं नक्षत्र जे येतं, आठवी आणि नववी पायरी, ही प्रत्येक घटना प्रसंगांमध्ये चांगल्या स्थितीमध्ये वाईट स्थितीमध्ये ते फक्त त्यांचं सकारात्मक सहाय्य करत असतात. म्हणजे सकारात्मक सहाय्यक भूमिका म्हणजे ती सहाय्यक एनर्जी, ऊर्जा आपल्याला त्या दिवशी लाभत असते. आता ह्याच्यामध्ये एक लक्षात घ्या, तुम्ही लक्षात घ्या, आपले जन्मनक्षत्रामध्ये किती नक्षत्र समोर घेतलीत आपण, तर 9 नक्षत्र घेतलीत, बरोबर आहे. त्या 9 नक्षत्रापैकी फक्त 3 नक्षत्र आपल्याला अशुभ ठरतात. म्हणजे शुभतेचा भाग जास्तच आहे की नाही, पण आपण त्या शुभतेकडे त्या दृष्टीने पाहत नाही. आपण फक्त दडपण घेतो, भीती बाळगतो कुठली? अशुभतेची. बरं, अशुभतेची भीती बाळगा किंवा शुभतेची आनंद व्यक्त करा, तो तर टळत नाही ना, तो ती घटना घडणारच आहेत ना त्या गोष्टीला. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला म्हणजे अगोदरच आपण जर आपल्या नियोजनामध्ये ह्या गोष्टी घेतल्या तर किती आपलं नुकसान टळणार आहे. म्हणजे आपल्याला लक्षात आलं की अमुक अमुक नक्षत्र ह्या दिवशी आहे जे मला अशुभ आहे, तर त्या दिवशी आपण कुठल्याच शुभ कार्याची सुरुवात करायची नाही किंवा कुठलं देणं घेणं करायचं नाही. ज्या ज्या कार्याला आपण शुभ समजतो, शुभदायी, त्याला त्याच्याकडनं शुभत्वाची अपेक्षा ठेवतो, असं कुठलंच कार्य, अगदी छोट्यातलं छोटं कार्य आणि मोठ्यातलं मोठं कार्य, ते टाळू शकतो की नाही आपण? कारण ते टाळण्यासाठी त्याची ओळख करून दिलेली आहे आपल्याला ज्योतिषीय कुंडलीशास्त्रातून आपल्या स्वतःच्या जन्मनक्षत्र गोचरीने. फक्त ती सहज पद्धतीने आपण ती समजावून घ्यायची आहे. ओके, तुमच्या लक्षात म्हणजे तुमच्या सगळ्यांना लक्षात येईल, तुम्ही आपल्या घरातलं जे कॅलेंडर आपण पाहतो त्या कॅलेंडरवरती बघा, त्या त्या तारखेच्या वरती नक्षत्र दिलेलं असतं. तर तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम आपली जन्मनक्षत्र गोचर समजावून घ्यायची आहे आणि त्या जन्मनक्षत्र गोचरीमध्ये तुमच्यासाठी विपतकारी नक्षत्र कोणती आहेत, प्रत्यरी नक्षत्र कोणती आहेत आणि वधकारी नक्षत्र कोणती आहेत हे समजून घ्यायचं, लक्षात घ्यायचं, मांडून ठेवायचं किंवा ते तोंडपाठ करून ठेवायचं. 9च नक्षत्र आहेत ना ती. मग ती 9 नक्षत्र आपल्या दैनंदिन जे कॅलेंडर असतं त्या कॅलेंडरमधल्या प्रत्येक तारखेला कुठलं नक्षत्र आलंय हे पाहायचं.
ते नक्षत्र कधी संपणार आहे हे देखील लक्षात घ्यायचं. आणि आपल्याला विपत्तकारी, प्रत्यरकारी आणि वधकारी ठरणारे नक्षत्र ज्या ज्या तारखेला तिथे असतील त्या तारखांना आपण एक काहीतरी लाल रंगाची फुली मारून ठेवायची किंवा एक त्याला त्या तारखेला गोल करून ठेवायचं, अशुभदायक दिवस म्हणून, अशुभतादायक दिवस म्हणून. ज्या तारखांना लाल रंगाचं गोल आहे किंवा काहीतरी आपण विशिष्ट खून करून ठेवलेली अशुभतेची, त्या खुणा वगळता त्या कॅलेंडरमध्ये त्या महिन्यामध्ये इतर ज्या तारखा आहेत त्या शुभच ठरल्या की नाही, म्हणजे त्या दिवसाचं नक्षत्र आपल्यासाठी शुभ ठरणार आहे. याचा सदुपयोग असा होतो की एखादं कार्य आपल्याला हातात घ्यायचं आहे. आता कार्य हातात घ्यायचं म्हणजे काय, त्यात बरीच कार्य आहेत. अगदी तुम्हाला सांगायचं म्हणजे घरातला किराणा भरण्यापासूनची सुरुवात आहे. घरातला किराणा भरताना देखील आपण ते अन्नधान्य आणतो ना पैसे देऊन, मग हे कार्य देखील म्हणजेच तो किराणा आणलेला किराणाला पुरवठा राहावा, सकारात्मक एनर्जीमध्ये तो आपल्या घरामध्ये यावा आणि ती एनर्जी आपल्याला म्हणजे सदुपयोगी ठरावी, तो किराणा पुरवठादायक ठरावा, चांगला लाभ हवा, म्हणून त्या दिवसाच्या शुभ नक्षत्राच्या ऊर्जेवरती जर तो आणला आपण तर सदुपयोग होईल की नाही त्याचा, लक्षात घ्या. एक छोटी छोटी गोष्ट आहे ही. तसंच दुसरं कार्य म्हणजे काय, तर समजा आपल्याला कुठल्या परीक्षांचे ऑनलाईन फॉर्म भरायचे असतात किंवा आपल्याला एखादी वस्तू खरेदी करायची असते, बँकेमध्ये डिपॉझिट करायची असतात, बिलं भरायची असतात, बँकेचे हप्ते द्यायचे असतात किंवा कोणाचे उसने घेतलेले पैसे म्हणजे अडचणीच्या काळामध्ये उसने घेतलेले पैसे आपल्याला परत करायचे असतात. भले ते तुम्ही ऑनलाईन करा, ठीक आहे, पण ते करताना त्या दिवसाच्या सकारात्मक ऊर्जेमध्ये जर केलं तर त्या कार्याला एक पूर्णता लाभते ना, आणि यश लाभतं, यशस्वीपणे ते कार्य पूर्ण होतं आणि समाधान देखील मिळतं त्या कार्यातून. कुठलीही निर्विघ्नपणे कुठलीही अडचण न येता ते कार्य पूर्ण होतं. बँकेमध्ये डिपॉझिट करायचे किंवा अडचणीच्या दिवसामध्ये आपल्याला कोणाकडनं तरी हात उसने पैसे घ्यायचे आहेत किंवा कुठल्या तरी आपल्या जरूरतमंद म्हणजे होतं ना, ज्याला गरज असते तो आपल्याकडे पैसे मागतो किंवा काही एखादी वस्तू मागतो, तर ती त्याला देताना जर तुम्हाला अशुभ ठरणाऱ्या नक्षत्राच्या दिवशी जर दिलीत तर बघा तुम्हाला त्याचा दुष्परिणाम पाहायला मिळतो.
ओके. आणि ह्या संदर्भातून तुम्ही जर अनुभव घ्यायचा असेल तर तुमच्या आयुष्यात घडलेल्या काही नकारात्मक गोष्टींचं पाठपुरावा घ्या, म्हणजे थोडंसं बॅकलॉग चेक करा की अमक्या दिवशी ॲक्सिडेंट झाला, तो ॲक्सिडेंट किती वाजता झाला, मग त्या तारखेला त्या वेळेचं प्रत्यक्ष ग्रहगोचरीमधली स्थिती पहा, कुठलं नक्षत्र होतं त्या दिवशी, मग ते नक्षत्र तुम्हाला शुभ ठरत होतं की अशुभ ठरत होतं. जर शुभ ठरत असेल तर मग ज्या वेळेला झालं त्या वेळेमध्ये ते नक्षत्र, शुभ ठरणारं नक्षत्र कोणत्या चरणातून जात होतं, तो चरणस्वामी तरी तुम्हाला अशुभ ठरणारा दिसेल. अगदी सहजपणे तुम्हाला हे लक्षात घेता येतं. आणि ही जी कॅलेंडरवरती मार्किंग करून ठेवायची पद्धत आहे अतिशय सुंदर आहे. आणि तुम्हाला म्हणजे लक्षात घ्या मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये नकळत आपल्याला ज्या नुकसानीला सामोरे जावं लागतं, महिना दोन महिने आपण व्यवस्थित काम करतो आणि मेहनतीने एखादं प्रोजेक्ट तयार करतो किंवा एखादी वस्तू तयार करतो किंवा एखादी नियोजन करतो, पण त्या नियोजनाला किंवा ते प्रोजेक्ट सादर करताना ते म्हणजे जे कार्य आहे ते पुढे देताना जर चुकीच्या नक्षत्रावर तुम्ही ते पुढे दिलं किंवा पुढे फॉरवर्ड केलं किंवा त्याची सुरुवात केलीत तर त्याच्यामध्ये काहीतरी न्यूनता राहते, काहीतरी रिजेक्शन होतं किंवा काहीतरी त्याच्यापासून नुकसान होतं. अगदीच काही नाही तर अपेक्षा असते समजा 100 रुपये मिळायची तर तिथे फक्त 40 रुपयेच हातात पडतात, म्हणजे 60 रुपयाचं आपली नुकसान झालं ना नकळत. आपण काय म्हणतो, अरे महिनाभर मेहनत घेतली मी तर निदान तेवढेच, म्हणजे न्यायाने मला तेवढे मिळायला पाहिजे होते पण नाही मिळाले. चूक तर काहीच नाही आहे, चूक काहीच नसते, पण सादर करताना ज्या नकारात्मक ऊर्जेमध्ये आपण ते सगळं पुढे घेऊन जातो तीच नकारात्मक ऊर्जा पुढे जाऊन ते मल्टिप्लाय होत जाते ना. ही अंधश्रद्धा नाही आहे, हे वैज्ञानिक सत्य आहे, ऊर्जा पातळीवरचं वैज्ञानिक सत्य आहे. येते लक्षात? तुम्ही बघा, तुम्हाला जी नक्षत्र अशुभ ठरतात म्हणजे विपत, प्रत्यरी किंवा वधकारक, त्याच नक्षत्राची म्हणजे ती नक्षत्र ज्यांची जन्मनक्षत्र आहेत अशा व्यक्तींसोबत तुमचं तसं व्यवस्थित पटत नाही. त्या व्यक्तीकडनं तुम्हाला त्या ज्या पद्धतीचं ते नक्षत्र असेल, उदाहरण घ्यायचं म्हटलं तर समजा तर अश्विनी नक्षत्राला म्हणजे केतूच्या नक्षत्रांना गुरुचं नक्षत्र हे वधकारक ठरतं. तर ज्याचं जन्मनक्षत्र अश्विनी आहे, मघा आहे, मूळ आहे, त्यांची शक्यतो मैत्री ही शुक्राच्या नक्षत्रासोबत जास्त होते, चंद्राच्या नक्षत्रांसोबत जास्त होते, शनीच्या, बुधाच्या आणि राहूच्या नक्षत्रासोबत जास्त होते, व्यवस्थित होते आणि टिकते ती मैत्री. पण ज्यांची नक्षत्र रवीची असतात किंवा मंगळाची असतात किंवा गुरुची असतात, अशांशी यांचं पटत नाही. काही काळासाठी पटत असेल पण जी सर्वथा जी आपलेपणा असतो किंवा एकोपा असतो तो राहत नसतोच मुळात, टिकत नाही. आता ते टिकत नाही, फ्रिक्वेन्सी मॅच होत नाही म्हटल्यानंतर स्वभाव गुणधर्म हे एकमेकाला पूरक ठरणारच नाही आहेत ना. तर या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे, तुम्हाला तुमच्या पूर्ण महिन्याचं नियोजन करायचं असेल प्रत्येक कार्याचं, अभ्यासाला सुरुवात करायची, एखादा विषय घ्यायला, एखादा प्रोजेक्ट बनवायला सुरुवात करायची आहे, बँकेत देवाणघेवाण करायची आहे, पैशाची देवाणघेवाण करायची आहे, वस्तू खरेदी विक्री करायची आहे, शेअर्स घ्यायचे आहेत, शेअर्स विकायचे आहेत, गाडी घ्यायची आहे, एखादी वस्तू घरामध्ये नवीन आणायची आहे, एखाद्या ऑफिशियल कामाचा विचार केला तर एखादा प्रोजेक्ट तुम्हाला तयार करून सबमिट करायचे तर ते सबमिशन आहे, वेगवेगळ्या प्रकारची बिलं भरायची असतात. ह्या सगळ्या गोष्टी करताना जर त्या त्या दिवसाचं किंवा आपण त्या पूर्ण महिन्याभराच्या कॅलेंडरवरती जर अशुभतेचं मार्किंग करून ठेवलं तर त्या दिवसाला तो दिवस आपल्याला टाळता येईल की नाही? तो दिवस टाळता आला म्हणजेच काय झालं, नकळत होणारं नुकसान, नकळत होणारा त्रास हा जाणीवपूर्वक टाळला जाईल की नाही? जर नुकसान टळत असेल, त्रास कमी होत म्हणजे जाणवणार नसेल किंवा त्रास होणारच नसेल, कारण आपण तो करून घेणारच नाही ना, तर मग आपल्या जीवनामध्ये अनाकलनीय जे काही घटनाप्रसंग घडतात त्याच्यापासून जो त्रास निर्माण होतो, आपण तो त्रास सहन करतो, तो किती कमी होईल. म्हणजेच तुमची जन्मनक्षत्र तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करते ना, पण ते त्या प्रॉपरली मार्गदर्शन आपण घेत नाही. बघा, एका महिन्याचं सेट केल्यानंतर म्हणजे याचाच अर्थ काय झाला, प्रत्येक महिन्याला तुम्हाला ते जर करून घेतलं तर किती सुंदर होईल हो. एक साधं उदाहरण आहे, समजा एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीकडे म्हणजे तुमच्याकडे कोणतरी लोन मागितलं, लोन इन the sense गरजेसाठी 10-20 हजार रुपये मागितले. तुम्हाला खात्री आहे की तो माणूस देणारा आहे, तुमच्याकडे देखील द्यायला आहेत, तुम्हाला त्याला द्यायचे काही हरकत नाही. पण ते देताना जर तुम्ही कॅलेंडर पाहिलं आणि त्या व्यक्तीने सांगितलं की मला सोमवारी हवं आहे, तुमचं हे बोलणं चाललं आहे शुक्रवारी, तो म्हटलं मला सोमवारी अशी अशी अडचण आहे, बँकेत भरायची आहेत किंवा फी भरायची किंवा काही काम असेल त्याचं, तर तुम्ही जर म्हटलं, तुम्ही बघितलं की सोमवारी तुमच्यासाठी ते नक्षत्र, सोमवारचं नक्षत्र अशुभ आहे, तर तुम्ही तर त्याला सोमवारी देऊ शकाल का? कारण ऑनलाईन आता एका मिनिटात पैसे जातात ऑनलाईन म्हटलं तर. पण सोमवारी मग तुम्ही त्याला देणार का पैसे? जर ह्या सिस्टीममध्ये तुम्ही जर चालत असाल तर तुम्ही काय करायला पाहिजे? त्याला म्हणायचं सोमवारपर्यंत कशाला थांबतोयस, कारण सोमवारच्या अगोदरचं रविवारचं जे नक्षत्र आहे तुमच्यासाठी चांगलं आहे. आणि जर समोरच्याचं जन्म नक्षत्र तुम्हाला माहिती असेल योगायोगाने, सुदैवाने, तर उत्तमच झालं. मग त्याला आणि तुम्हाला जर रविवारचं किंवा शनिवारचं नक्षत्र शुभ ठरणार असेल तर त्या दिवशी केलेली ही देवाणघेवाण यशस्वीपणे पूर्णत्व पावेल की नाही? ह्याच्यामध्ये काय रॉकेट सायन्स आहे का? नाही आहे ना. प्रत्येकाला आपले 9 नक्षत्र फक्त लक्षात ठेवायची आणि ती 9 नक्षत्र कॅलेंडरवरती मार्किंग करून घ्यायची. हां, त्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचं काम करायचं, त्याच कॅलेंडरच्या मागच्या पानाच्या मागे पंचांग दिलेलं आहे, म्हणजे ते नक्षत्र, त्या दिवसाचं नक्षत्र किती वाजता संपणार आहे हे तुम्हाला लक्षात घेता येईल. कारण बऱ्याचदा काय होतं, सकाळी 8:30 ते नक्षत्र संपत असतं आणि आपल्याला आपल्या ते कॅलेंडर फक्त आपण बघतो किंवा हे फुल्या मारलेल्या आहेत म्हणजे ते ना आजचा दिवस चांगला माझ्यासाठी, पण तो आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला कधीपर्यंत होता? सकाळी 8:30पर्यंतच. त्यानंतर अशुभ नक्षत्र लागले की नाही? तर हे टायमिंग देखील तुम्ही मागच्या बाजूचं पंचांग बघून तुम्ही त्या कॅलेंडरवरती लिहू शकता. त्या संदर्भातलं एक मार्किंग तुम्हाला मी आता दाखवतो. म्हणजे आमचं ते काम चालतंच ते. आता इथे तुम्हाला थोडंसं ते उलटं दिसेल, कारण आता ही हे करतो की बघा, हे जे आहे मार्किंग येते लक्षात, हे जसं मार्किंग करून ठेवलेलं आहे, येते लक्षात, असं मार्किंग करून ठेवा. म्हणजे प्रत्येक दिवसातला शुभ अशुभ काळ शुभ अशुभ ठरणारा काळ आपल्याला लक्षात घेता येईल आणि त्या पद्धतीने आपल्याला सगळं कार्य साध्य करता येईल. याच्यामुळे काय होईल तर आपल्या जीवनातले अचानकपणे किंवा अनाहूतपणे अनाकलनीय अशा कारणामुळे जे काही नुकसान आपण भोगतो, नुकसान होतं, त्रास होतो, म्हणजे अपयश पदरात पडतं, ते सगळं टळलं जाईल की नाही? म्हणजे ते आपल्याला मॅनेज करता येईल, हाताळता येईल व्यवस्थित प्रत्येक दिवस, आणि आपल्या जीवनातली शुभता आपल्याला राखता येईल.
आलं लक्षात? येते लक्षात ना? जर आणखीन समजावून घ्यायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, आम्ही सशुल्क मार्गदर्शन, ज्योतिष आणि वास्तूचं मार्गदर्शन करतोच. त्यात पुन्हा जन्मनक्षत्रानुसार तुम्हाला दैनंदिन पातळीवरती कसे संस्कार स्वतःवर घडवायचे त्या संदर्भातले हे सगळे तुम्हाला उत्पादनं दिसतच आहेत. नक्षत्रांच्या आराध्य वृक्षांची तेलार्क आहेत ती. अगदी साध्या सहज पद्धतीने आपण स्वतःवरती ते संस्कार घडवून घेऊ शकतो. आला विषय लक्षात? विषय आवडला असेल तुम्हाला तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतका छान महत्त्वाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. पुन्हा असाच विषय घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये येऊ. तोपर्यंत ओम नमः शिवाय. नमो आदेश. शुभम भवतु.